डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जगातील सर्वोत्तम अशी राज्यघटना दिली असून या राज्यघटनेच्या माध्यमातूनच आपण प्रजासत्ताक आणि बलशाली राष्ट्र म्हणून वाटचाल करत आहोत. त्याचबरोबर विविधतेने नटलेल्या आपल्या देशाला राज्यघटनेच्या एकसूत्रामध्ये गुंफून एक संघ ठेवण्याची किमया डॉक्टर बाबासाहेबांनी केली असून राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक, भौगोलिक विविधतेच्या भारत देशाला एकता, समता, बंधुतेच्या सूत्रात बांधण्याचं, देशाची सार्वभौमता अखंडित ठेवण्याचं काम बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळे शक्य झालं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला राज्यघटनेच्या माध्यमातून एक संघ ठेवण्याची किमया केली आहे.